नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. एक अतिशय वेगळा विषय आपण हाताशी घेतलेला आहे आणि गेले सलग सात भाग त्याचे तुमच्यासमोर आलेले आहेत. नगर रचना, शहर, गर्दीचा आजार, शहर बेजार अशा पद्धतीनं आपण सगळी जी शहरी म्हणजे काय म्हणता येईल नागरी वसाहत आपण असं म्हणूयात. भारत हा खेड्यांचा देश आहे असं म्हणत असताना बघता बघता तो कधी शहरांचा बनला किंवा बनत चाललाय ते कळायला मार्ग नाही. पण दुसरा जो एक भाग आमच्या मागच्या वेळेसच्या ह्याच्यात जो तुमच्या समोर आला आणि त्याच्यातून एक वेगळाच मुद्दा समोर आला की आपल्याला दिसतं आहे तसं फक्त केवळ ह्या नागरी वसाहती म्हणजे किंवा त्यांचे प्रश्न हा एक भाग झाला, पण त्याच्या पाठीमागचं जे प्रचंड मोठं राजकारण आहे, अक्षरशः आंतरराष्ट्रीय पातळीवरचं जे राजकारण त्याच्यामध्ये आहे, ती एक फार मोठी विलक्षण आणि वेगळी गोष्ट आहे. शौनक, मला ह्याच्यासाठी म्हणजे तुझं कौतुकही करायचं आहे, पण त्यापेक्षा सर्वसामान्य आमच्या वाचकांची उत्सुकता म्हणून की ज्या पद्धतीनं लेह लडाख या प्र प्रदेशामधली जी सगळी उलाढाल आहे, त्या सगळ्या ज्या घटना घडत आहेत त्याच्या मागचा जो एक वेगळा तू जागतिक राजकारणाचा पैलू उलगडून दाखवला आणि तोही पुन्हा आपल्या नगर रचनेच्या दृष्टीनं.
हम्म. हो.
तसं आपल्या प्राथमिक चर्चेमध्ये जेव्हा विषय आला होता की सौदी अरेबियामध्ये सुद्धा ह्याच पद्धतीनं चालू आहे आणि ज्या देशाला एकीकडून आपण सगळ्या मुस्लिम म्हणजे मध्य आशियातले जे सगळे देश आहेत, मुस्लिम प्रभावाचे असलेले सगळे देश आहेत, तिथं ह्या सगळ्या जागतिक पातळीवरच्या घडामोडी तुलनेनं फार सेकंडरी समजल्या जातात असं आपल्याला वाटत होतं. आणि नेमकं आता जे मुद्दे समोर येत आहेत की सगळ्या जगाच्या व्यापारामध्ये आणि भारतासारखा देश आणि आपल्याला जर युरोपाशी जोडायचं असेल तर तिथूनच जावं लागतं.
हो.
आणि हे प्रचंड मोठं अमेरिका तरी एका बाजूला पडलेली आहे, पण सगळ्या जगभराचा विचार केला तर युरोप, मध्य आशिया आणि आशिया हे सगळ्यात जास्त हॅपनिंग असलेले प्रदेश आहेत. इथली लोकसंख्या ही सगळ्यात जास्त साहित्य, संस्कृती, कला असो, व्यापार, उद्यम असो, सगळ्याच बाबतीमध्ये प्रचंड जिथं सळसळ आहे ती दिसते आहे. तर ह्याच्या बाबतीमध्ये हा प्रकल्प जो महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे माझा पहिला एक उत्सुकता म्हणून जो प्रश्न आहे की मुळात ही जी सगळा प्रदेश आहे, आशिया, मध्य आशिया आणि युरोप, ह्याचं महत्त्व आणि हे जे कुठले प्रकल्प आहेत हे कशामुळे सुरू झाले, म्हणजे ह्याच्या पाठीमागचं म्हणजे पार्श्वभूमी काय आहे. उगाच वाटलं आणि एखाद्या ठिकाणी रूळ अंथरले आणि रेल्वे आली, उगाच काहीतरी वाटलं आणि रस्ता आला, उगाच काहीतरी वाटलं म्हणून एखादं बंदर तयार झालं, असं होत नाही.
हम्म.
ह्याच्या पाठीमागचं जे एक थोडंसं राजकारण आहे ते आम्हाला थोडक्यात पण त्याचे नीट पैलू कळतील अशा दृष्टीनं आवर्जून सांग.
जसं मागच्या एपिसोडमध्ये झालं नमनाला गडावर तेल, तसंच याही एपिसोडमध्ये होणार आहे.
बिलकुल.
मी काही जिओपॉलिटिक्सचा तथाकथित तज्ज्ञ नाही, माझ्याकडे त्याची काही डिग्री वगैरे नाही, पण आजचा काळच असा झालाय की तुम्हाला सगळ्यातलं सगळं आल्याशिवाय, मराठीमध्ये जी म्हण आहे की एक ना धड भाराभर चिंध्या, ही खूप निगेटिव्ह नोटेशनवाली म्हण आहे, तिला खूप निगेटिव्ह कॉनोटेशन आहे. पण आजच्या जगामध्ये एक ना धड भाराभर चिंध्या असल्या तरच तुम्ही स्वतःच्या विषयात पण तज्ज्ञ म्हणून ओळखले जाऊ शकता, कारण त्याला इतके कंगोरे वाढत चाललेले आहेत.
हम्म.
तसंच नगर रचनेचं आहे की तिला इतिहास, भूगोल, जिओपॉलिटिक्स, भूतकाळात घडलेल्या गोष्टी, त्यावरून भविष्याचा कानोसा घेत हळूहळू ती त्या चाहुलीने तुम्ही कसे पावलं टाकता त्यावर तुमची इन्व्हेस्टमेंट किती कार्य प्रॉफिटेबल ठरणार आहे हे सगळं ठरत जातं. म्हणून हा कानोसा घेणं आवश्यक आहे. तर सुरुवातीच
एक फक्त तुला टोकतो मध्येच, कारण की परत परत हा विषय समोर यायला लागलेला आहे की नुसतंच फक्त तुमच्याकडे संपन्नता आहे आणि तुमच्याकडच्या माणसांना स्वातंत्र्य नाही तरी व्यापार वाढत नाही, जसं चीनचं झालेलं आहे.
हम्म
आणि दुसरीकडून तुमच्याकडं फक्त संपन्नता आहे आणि बाकीचं सांस्कृतिक आणि हे काही तरी सुद्धा होत नाही, हे पण अमेरिकेनं सिद्ध केलेलं आहे. म्हणून मला ती उत्सुकता आहे की ज्या ठिकाणी हे दोन्ही आहे असा हा सगळा प्रदेश आहे, युरोप, मध्य आशिया आणि आशिया, म्हणून त्या ठिकाणच्या ह्याला जास्त महत्व आलेलं आहे का?
हम्म हो हम्म तर आता आपण सगळ्यात आधी हे बघूया की भारतामध्ये जसं आपण जमीन ही गोष्ट एक स्थायी मालमत्ता म्हणून गृहीत धरतो की मी इथला मूळ गावचा आहे, ते मूळ गाव आपल्यासाठी फार महत्वाची गोष्ट असते, ही माझी मातृभूमी, ही माझी जन्मभूमी, म्हणून भारत माझी माता किंवा अबक गाव अशी माझी नाळ जोडलेली वगैरे वगैरे आपल्या संस्कृतीमध्ये त्याचं फार महत्व आहे. तसं अरेबियन संस्कृतीमध्ये नाही. अरेबियन संस्कृतीमध्ये उंट, त्यांचा काफिला आणि त्यासोबत असणारे तुमच्या टोळीमधले सदस्य ह्यांना ते महत्व आहे. त्या क्षणी तुमची टोळी वाळवंटात जिथे असेल ती तुमची जमीन तात्पुरती, उद्या ती टोळी घेऊन तुम्ही दुसरीकडे जाल त्यावेळेला ती तुमची जमीन.
हम्म.
असे काही काफिले तिथे इतिहासामध्ये फिरत असायचे. ते काफिले व्यापारा उदीम करायचे, भारतातनं माल ते घेऊन जायचे, युरोपात घेऊन जायचे. म्हणून भारतीय संख्याशास्त्राला युरोपनी अरेबियन नंबर्स म्हणून नाव दिलं, म्हणजे शून्य वगैरे अरबी संख्या म्हणून ओळखल्या जातात.
हम्म.
जर्मन भाषेमध्ये आपल्याकडे कसं त्याला रोमन नंबर्स म्हणतो आपण काही आकड्यांना, तसं भारतीय आकड्यांना जर्मन म्हणा, स्पॅनिश म्हणा, फ्रेंच म्हणा, इंग्लिश म्हणा या भाषांमध्ये अरेबियन नंबर्स असा शब्द पडला.
हम्म.
तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत सांस्कृतिक ज्या अशा घडत गेल्या, कारण ती उंटांची तो जो काफिला असतो तो ज्या त्या क्षणी जिथे असेल ती त्यांची जमीन अशी त्यांची धारणा आहे. कट टू सतराशे पन्नास, अठराशे अठराशे पन्नास असं काहीतरी काळं द्रव्य ब्रिटिश इंजिनियर्सना, अमेरिकन इंजिनियर्सना सापडायला लागलं जमिनीखाली. त्याची सुरुवात अमेरिकेतच झाली होती, टेक्सासच्या काही भागामध्ये, कॅलिफोर्नियाच्या काही भागामध्ये, की त्याच्यामध्ये खूप काहीतरी एनर्जी साठलेली असं त्यांना लक्षात यायला लागलं होतं. आणि मग ब्रिटिश जिओ सर्वेयर्सच्या टीम्स जगभरात फिरायला लागल्या आणि मग त्यांना असं लक्षात आलं की काही काही भागांमध्ये त्याचे मुबलक साठे आहेत, हे भविष्यातलं इंधन आहे.
हम्म.
जसं आज आपण म्हणतोय की डेटा हे भविष्यातलं इंधन आहे आणि ते जी संस्कृती, जो देश लवकरात लवकर जागा होऊन त्याच्यावर क्लेम करेल की ते कोणाकडे असणारे डेटा फार्म्स, ते तो देश भविष्यातला महासत्ता ठरेल. तसं त्यावेळेला ब्रिटिशांच्या ते लक्षात आलं. त्या सर्वे टीम्सनी त्या जागा शोधल्या. पण ब्रिटिशांचं काय होतं की ते लुटारू असले एक प्रकारे आपल्यासाठी किंवा जगासाठी सुद्धा, बऱ्याचशा देशांसाठी, तरी त्यात सुद्धा ते त्यांचा कायदा प्रमाण मानायचे.
हम्म.
म्हणून ते काय होतं की तिथलं ते खनिज त्यांना काढायचंय, त्यामध्ये ते व्यापारामध्ये खूप जाचक अटी लादणार आहेत, पण ते करार करणारच आहेत.
हम्म.
ते बिना करार करता ते तेल काढत नव्हते. मग करार कोणाशी करायचा, तर त्या देशाशी करावं लागेल, कारण तिथलं तेल काढायचंय. यासाठी जेव्हा त्यांचे अधिकारी त्या भागात फिरायला लागले की बाबा कोण आहे इथला राजा, कोण आहे इथला मूळ संसद आहे का काय आहे पद्धती, मालक कोण आहे, तर त्या जमिनीचा कोणी मालकच नाहीये ना, कारण प्रत्येक काफिला त्या दिवशी जर तिथे असला तर तो त्याचा मालक.
हम्म. मालक कोण याचा?
शेवटी हे जे अरेबियन फॉक्स वगैरे म्हणून ओळख नंतर ओळखले गेलेले हे जे ब्रिटिश अधिकारी आहेत, हे कावले, हे कदरले. ह्यांनी असं ठरवलं की एका घोड्या म्हणजे ह्या माल माणसाला विचारलं for the record, for the sake of record, की कोण आहे इथला हेड.
हम्म.
मुद्दाम त्यांनी प्रश्न थोडासा पलटून टाकला आणि ते हेड म्हणून त्यांनी त्या काफिल्याचा जो कोणी प्रमुख होता तो उंटावर बसले त्याच्याकडे बोट दाखवलं की हा आमचा हेड.
हम्म.
त्याला खाली उतरवलं, त्याच्या सह्या घेतल्या आणि त्याला म्हणलं की ठीक आहे, ह्या सगळ्या क्षेत्राचा तू हेड. आणि मग ते घराणं होतं इब्न सौदचं, म्हणून एक जगातला एकमेव देश आहे की त्या देशाचं नाव त्या घराण्यावरून आहे, सौदी अरेबिया.
हम्म. हम्म.
आता त्या सौदशी झाले करार की आता इथलं तेल इंग्रज काढू शकतात. ते तेल काढण्यासाठी म्हणून त्याच्यासाठी का कामगारांची आवश्यकता निर्माण झाली. ते पुढे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी काही मध्ये मध्ये रात्री जिथे थांबावं लागतं तिथं ठाण्यांची आवश्यकता निर्माण झाली, समुद्रावर बंदरांची आवश्यकता निर्माण झाली.
हम्म.
तोपर्यंत ही संस्कृती अशी होती की मक्केमध्ये वर्षातला एक काळ जेव्हा त्यांचा महत्वाचा काळ असतो तेव्हा हे सगळे काफिले तिथं जमायचे आणि तिथे त्यांच्या पूजा अर्चना जे काही त्यांची पद्धती होती त्याप्रमाणे ती व्हायची.
रमजानचा महिना.
नंतर ते पुन्हा आपापल्या मार्गाला मार्गस्थ व्हायचे आणि मग ते सगळ्या वाळवंटाचा प्रदेश फिरायचे. आणि मग होता होता काही भागांमध्ये इंग्रजांनी एकेका काफिल्याला प्रमुख केलं. मग कुठे जॉर्डनचे राजे झाले, कुठे इराकचे राजे झाले, कुठे लिबिया, सिरिया अशा सगळ्या भागांमध्ये तिथले तिथले राजे जे कोणी होते त्यांना पुढे नेण्यात आलं, नव्हते तिथं नव्याने बसवले गेले. बरं, ह्यांच्या हद्दी ठरलेल्या नव्हत्या, त्यामुळं अगदी त्रास झालेला म्हणजे त्रासून गेलेला इंग्रज अधिकाऱ्यांनी कंटाळून तो नकाशा असा टेबलावर पसरवला, एक फुटपट्टी घेतली, त्याच्या बाजूला एक लाल रंगाचं पेन पडलेलं होतं, ती फुटपट्टी अशी ठेवून उभ्या आडव्या रेषा मारल्या. तुम्ही आजही त्या भागाचा नकाशा बघाल तर त्याला रेड लाईन अग्रीमेंटच नाव आहे. अशा सरळ रेषेत हजारो किलोमीटर त्या बॉर्डर चालतात, त्याला कुठल्याही नदीचा किनाऱ्याचा काही डोंगर रांगेचा काहीही संबंध नाही. कट टू आजचा काळ, ह्या सगळ्या बॅकड्रॉपमुळे झालं असं की सतत ब्रिटिशांशी आणि नंतर अमेरिकेशी, अमेरिका म्हणजे इंग्लंडमध्ये असणारे जे तथाकथित उच्चवर्णीय म्हणा आता त्यांना, तसं काही तो फॉल्ट लाईन अजून कोणी म्हणजे ती फाडली नाहीये.
हम्म.
आपल्याला जर इंग्लंडला फाडायचं असेल तर ती एक फॉल्ट लाईन आहे की इंग्लंडमध्ये पण अशी एक धारणा आहे की त्यांच्या साम्राज्य विस्तारातून काही सगळ्या इंग्रजांना फायदा झाला नाही, त्यातही तथाकथित उच्चवर्णीय इंग्रजांनाच फायदा झाला.
ब्ल्यू ब्ल्यू ब्लड असं त्याच्यात एक शब्द त्यांच्याकडे वापरला गेलेला आहे.
हा, तर तेच ब्रिटिशर्स नंतर अमेरिकेत राहायला गेले, तेच आजही जगावर कंट्रोल करतायत, ते त्याच शंभर फॅमिलीज आहेत, त्यातूनच ते येतात. तर त्यांच्याशी ते करार कंटिन्युएशनमध्ये राहिले म्हणून सौदी अरेबिया आणि त्यांच्या कॅम्पमध्ये त्यांच्या तंबूत असणारे त्यांचे मित्र देश यांना अमेरिकेचा पाठिंबा असतो. ह्याचा विरोध म्हणून इराणचा भाग आणि त्याच्या तंबूतल्या देशांना इतर देशांचा पाठिंबा असतो, असं तिथलं सध्याचं जिओपॉलिटिक्स आहे. ह्याचा आजचा संदर्भ असा की भारताने म्हणा किंवा पूर्वेकडच्या देशांनी म्हणा असे काही करार केले की आपला माल जेव्हा पश्चिमेकडच्या देशांमध्ये पुरवला जातो किंवा त्यांचा आपल्याकडे येतो तेव्हा आपण हे जे जुने रस्ते होते पुन्हा नव्याने तयार करूया.
हम्म
सौदी अरेबियानी ह्यामध्ये त्यांना असं लक्षात आलं की पेट्रोलची खनिजे एक ना एक दिवस संपणार आहेत, त्या दिवशी आपल्याकडे काय असेल, म्हणून त्यांनी दोन सेक्टर्स ठरवले की हे जे मालाचं आवाजाही होती जो त्यांचा मूळ व्यवसाय होता त्यात आपण पडूया, आणि दुसरं म्हणजे पर्यटन.
हम्म
पर्यटनासाठी म्हणून मग दुबई असेल, अबुधाबी असेल अशी शहरं वसवली गेली जिथं खरं तर पर्यटक खूप संख्येने जातात, पण असं काही ऐतिहासिक वगैरे नाहीये, जे काही ते मॉडर्न आहे, मौज मजा करण्यासाठी म्हणून ती शहरं मोठी केल्या गेली आणि रेल्वे ट्रॅक्स अंथरल्या गेले जुन्या त्या रस्त्यांवरती जिथून अरेबियन नाईट्सच्या कहाण्या जन्माला आल्या, जिथून ते काफिले फिरायचे.
मौज मजा मौज मजा करण्यासाठीच.
ते रेल्वे ट्रॅक्स अंथरून अबुधाबीपासनं ते अगदी जॉर्डनच्या सीमारेषेपर्यंत तयार झाले. पुढचा टप्पा हा होता की जॉर्डनमधला रेल्वे ट्रॅक ऑलमोस्ट तयार होता, त्याच्या पुढे एक पन्नास साठ किलोमीटरवर इस्रायलची सीमा लागते, त्या सीमेमधनं वेस्ट बँक भागातनं सरळ हायफा बंदरापर्यंत तो रेल्वे ट्रॅक जाणार होता. म्हणजे भारतातनं मुंबई बंदरातनं कांडला मुंद्रा बंदरातनं निघालेलं जहाज सरळ अबुधाबी बंदरात जाणार होतं, तिथनं रेल्वेवर तो माल लादल्या जाणार होता, तो हैफा बंदरापर्यंत रेल्वेने जाणार होता दोन तीन हजार किलोमीटर्स, हैफा बंदरातनं पुन्हा जहाजावर जाऊन ग्रीस देशामध्ये जाणार होता आणि तिथनं युरोपपर्यंत अशी सप्लाय चेन रेडी होणार होती. हे जेव्हा तयार होत आहे आणि लवकरच उद्घाटन होईल असं दिसलं त्यावेळेला इराणने त्याच्या प्रॉक्झीजना, हमासला इशारा केला की आता तुम्ही काहीतरी मोठं घडवा, कारण हे तयार झालं तर आपलं काही महत्वच राहणार नाही ह्या जिओ पॉलिटिक्समध्ये. इस्रायलवर हल्ले झाले, गाझाचं तुम्हाला माहीत असलेलं युद्ध सुरू झालं, तो प्रोजेक्ट आहे तिथे थांबला. ह्या सगळ्यामध्ये फसली ती सौदी अरेबिया, कारण त्यांच्या जमिनीवर वाळवंटामध्ये इतके लांबच्या लांब लचक असणारे रेल्वे ट्रॅक्स टाकून ठेवले गेले, तयार झाले.
हम्म
आता त्या पैशाचं करायचं काय? आता ते वाळवंटात अशा मध्यभागी आहेत की तिथं कुठलं शहर नाही, काही नाही, कारण पुढचं शहर असणार होतं जॉर्डनमध्ये. जॉर्डन आज म्हणतो की आम्ही ते रेल्वे ट्रॅक्स पुढे नेणार नाही, कारण आता हे होणार दिसत नाहीये आम्हाला. म्हणून मग काय अफलातून आयडिया काढावी, तर सौदी अरेबियानी the line नावाचं शहर, एक आठ शहरांचा समूह लॉन्च केला. त्यात एक the line नावाचं शहर आहे. हे शहर दोनशे मीटर रुंद आणि एकशे ऐंशी किलोमीटर लांब असणार आहे.
अबा
म्हणजे समुद्र किनाऱ्यापासून असा जो पेनिन्सुलर आकार आहे सौदी अरेबियाचा, मध्यभागी रेल्वे लाईन जाते समुद्र किनाऱ्यापासून त्या रेल्वे लाईनच्या सगळ्यात जवळचं शहर ताबूक नावाचं सौदी अरेबियातलं, इथपर्यंत एक सरळ रेल्वे ट्रॅक टाकून त्याच्या शंभर शंभर मीटर दोन्ही बाजूंना असं ते शहर वसवायचं. आणि तुम्ही गंमत बघा, भारतात असा काही प्रोजेक्ट सुरू झाला की मग पर्यावरण खराब होत असतं, मग तिथल्या मूळ संस्कृती, तिथल्या जाती जमातींना त्रास होत असतो, तिथलं सगळं ते नष्ट होत असतं आणि विकास हा राक्षस वगैरे असतो. <laughs> सौदी अरेबियात जेव्हा हे होतं मग ते असं जर मध्ये आडवं शहर आलं तर त्या ज्या टोळ्या आजही बदामू टोळ्या आहेत तिथे, त्या तशाच जुन्या काळाप्रमाणे राहतात, तशाच फिरतात, ती संस्कृती तशीच आहे. आणि त्याची इतकी मोठी ओरड झाली की ज्या the great Sir Norman Norman Foster यांनाच ते काम देण्यात आलं होतं की त्या फर्मनी शेवटी चांगली व्हाईट कॉलर ठेवण्यासाठी म्हणून त्या प्रकल्पातनं माघार घेतली शेवटी की आम्ही ते करणार नाही, तरीही काम चालूच आहे, काम थांबलं नाही. आणि मग आठ वेगळी वेगळी शहर की हे एकशे ऐंशी किलोमीटरची रेष जिथे समुद्राला मिळते तिथे बीचवर एक वेगळं शहर म्हणा, त्याच्यानंतर त्या समुद्र किनाऱ्याच्या पुढे एक छोटं बेट आहे, त्या बेटावर एक रिसॉर्ट्सचं शहर, त्या दोन्हीच्या मध्ये जो समुद्र आहे त्याच्यावर एक तरंगतं शहर, ती लाईन ज्या डोंगरांना क्रॉस करते त्या डोंगराच्या शिखरावर एक वाळवंटाच्या मध्यभागचा डोंगर आहे, तिथे गवताचं पातही उगवत नाही, तिथे स्कीइंग वगैरे करण्यासाठी बर्फाचा डोंगर तयार केला जातोय, इतकी एनर्जी त्यात टाकली जाणार आहे, इतकं इलेक्ट्रिसिटी तिथे वापरली जाणार आहे.
हम्म. हम्म. बापरे.
असा डोंगरावरचं एक शहर, असे करत सात ते आठ शहरांचा हा मॅमथ प्रचंड मोठा प्रकल्प सुरू केला गेला. तो आजही प्रचंड गतीने चालू आहे. संकल्पना अशी आहे की हे आठ इनिशिएटिंग पॉइंट्स आहेत, ते पुढे एक सलग जोडल्या जाऊन ते एकच शहर बनेल आणि त्याच्या मध्यभागातून एक रेल्वे लाईन जी दर थोड्या अंतरावर मेट्रोसारखं काम करेल, ती लोकांना ड्रॉप करेल, त्याच्या खालची मेट्रो लाईन माल वाहतूक करेल आणि त्याची उंची असेल वीस मजली.
मोठं. हा. हम्म. बापरे.
मग हे वाळवंटातले पक्षी वारे इकडे तिकडे कसे जातील, तर म्हणाले की वाळवंट खराब दिसेल तर काय करायचं, तर शहराच्या दोन्ही बाजूला आरशांच्या भिंती उभ्या करायच्या म्हणे.
बापरे.
म्हणजे वाळवंटात तुम्ही उभे आहात तर तुम्ही त्या शहराकडे पाहिलं तर तुम्हाला शहर दिसतच नाही, आरशात वाळवंटाचं रिफ्लेक्शन दिसतं आणि असं वाटतं की ते वाळवंट कंटिन्यू झालेलं आहे.
वाळवंटच आहे. <laughs>
अशा अद्भुत संकल्पनांवर जग काम करतंय, उभे राहत आहेत. यातलं एक मादस्सर नावाचं शहर आहे, हे अबुधाबी जवळ वसवलं जाणार आहे. या शहरामध्ये तर रस्ता फक्त पायी चालण्यासाठी, जमिनीखाली एक पॉड्सचं नेटवर्क, पॉड म्हणजे तुमच्या छोट्या नॅनो वगैरे कारच्या आकाराचं एक ऑटोमॅटिक वाहन, तुम्ही एक बटन दाबलं की जशी लिफ्ट येते तसं ते दोन तीन हजार पॉड्सपैकी एक पॉड तिथे येईल, तुम्ही बेसमेंटमध्ये जाऊन उभं राहायचं, तुमचं पॉड आलं की त्यात बसायचं, त्याला फक्त तोंडी आदेश द्यायचा की मला ह्या ह्या क्रमांकाच्या इमारतीला नेऊन सोड, ते त्याच्या नेटवर्कमध्ये लागून ऑटोमॅटिक तुम्हाला तिथे नेऊन सोडेल, दरवाजा उघडेल, गाडीच नाही.
हम्म. म्हणजे वरती काहीच हे नाही.
आणि सरफेसवर फक्त पायी चालण्यासाठी रस्ते. इतक्या इनोव्हेटिव्ह तंत्रज्ञानावर जग काम करतंय. ही उदाहरणं आणि ही चर्चा आपण इतक्यासाठी करतो की ह्यातलं काही एक्सप्लोअर करत करत आपण भारतात करू शकतो का. आणि ह्या चर्चेचा एक भाग म्हणून जाता जाता हे सांगतो, की आपण जे बोललो होतो मागच्या ह्याच्यात की रोपवेज वगैरे परभणीसारख्या शहरात करू शकतो का, तर तुम्ही बघू शकता की एक दोन चार दिवसापूर्वी, मलाही ह्याची कल्पना नव्हती, पण वाराणसी सारख्या सपाट शहरामध्ये नरेंद्र मोदींनी रोपवे लाईनचं उद्घाटन केलंय.
मी आता बरं झालं तो विषय काढला म्हणून मी आवर्जून तुला तशी विनंती पण करेल की आपण ह्या वाराणसीच्या प्रकल्पावरतीच एक विशिष्ट वेगळा Video करूयात किंवा असं वेगळं जरासं, म्हणजे आपल्याला नेहमी रस्ते माहिती आहेत, आपल्याला रेल्वे माहिती आहे, जलवाहतूक माहिती आहे आणि हवाई वाहतूक माहिती आहे, पण अशा पद्धतीनं जिथं मेट्रो सुरू झालेले आहेत किंवा ज्या ठिकाणी रोपवे सुरू झालेले आहेत, असे वेगवेगळे ज्या ठिकाणी वाहतूक केली, अगदी आपल्याकडे वणीच्या मंदिरामध्ये सुद्धा जेव्हा अशा पद्धतीचा प्रयोग केला गेला खालपासून वरती जाण्यासाठी, काही किल्ल्यांवरती आपण रोपवेची रचना करतो बऱ्याच ठिकाणी, म्हणजे थोडासा वेगळा विचार प्रवासाचा, ह्याच्यावरती पण एक स्वतंत्र Video करूयात. इथेच थांबूयात. खूप वेगवेगळ्या संकल्पना चर्चेतून समोर येत आहेत. तुम्हालाही काही सुचत असेल, तुमच्या समोर असं काही, तुम्ही कुठे कधी परदेशात गेला आणि काही पाहिलं असेल तर आम्हाला जरूर कळवा. काही प्रकल्प जे होऊ घातलेले आहेत ते ठीक आहे, पण प्रत्यक्षामध्ये जे वास्तवात आलेले जे प्रकल्प आहेत त्यांच्या बाबतीतले तुमचे पण अनुभव आम्हाला पाठवा, आम्हाला कळवा, आम्ही त्याचाही विचार करू. इथेच थांबूयात. धन्यवाद.
धन्यवाद.